नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आजची रेसिपी आहे पास्ता. एकदम सोप्या पद्धतीने मी केलेला आहे, खायला पण खूप टेस्टी लागतो. रेसिपी आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, त्यासाठी मी इथे एक ते दीड लिटर पाणी उकळायला ठेवलेलं आहे. चांगलं उकळल्यानंतर त्यात आपण पास्ता टाकणार आहोत. हे बघा, इथं मी अर्धा किलोचं पास्त्याचं पॅकेट घेतलेलं आहे, अर्धा किलो आहे. बघा, त्यासाठी लागणारं साहित्य मी दाखवते. दोन टोमॅटो घेतलेत बारीक चिरून, दोन मिरच्या घेतलेत, कढीपत्ता घेतला आहे आणि दोन ते तीन कांदे घेतलेत बारीक चिरून. मिरची जास्त घ्यायची नाही. बघा, आपल्या पाण्याला इथे उकळी आलेली आहे. आता आपण ह्यात पास्ता टाकायचा आहे. पास्ता ॲड केलेला आहे. ह्यात एकदा मिक्स करून घ्यायचं आणि एक पाच ते दहा मिनटं उकळून द्यायचं. जास्त पण उकळायचं नाही, जास्त उकळलं की एकदम चिकट होतं, सुटसुटीत होत नाही. त्यामुळे आपण सारखं चेक करत राहायचं. मग चांगली उकळी आलेली आहे. जास्त शिजवून द्यायचं नाही. हे बघा, असं एक दोन काढून चाकूच्या सहाय्याने असं कट होईल तेवढं शिजवायचं. बघू शकता, असं कट होतंय म्हणजे चांगलं शिजलेलं आहे. जेवढं सुटसुटीत होईल तेवढं खायला छान लागतं. चिकट चिकट झाल्यावर खायला छान लागत नाही. हे बघा, चांगलं शिजलेलं आहे. आता आपण हे काढून घ्यायचं एका चाळणीत. बघू शकता किती सुटसुटीत झालेलं आहे, एकदम फडफडीत झालं आहे, चिकटपणा अजिबात नाही. आता आपण ह्याला फोडणी देऊया. फोडणीसाठी बघा, मी एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं आहे चांगलं, त्यामध्ये मी एक चमचा मोहरी आणि एक अर्धा चमचा जिरं टाकणार आहे. मोहरी चांगली भाजून घ्यायची. त्यामध्ये आता मी कढीपत्ता ॲड करते.
कढीपत्ता, मिरची हे पण चांगलं भाजून घ्यायचं. भाजलं की आपण जो कांदा घेतलेला होता बारीक चिरून तो टाकायचा. कांदा पण चांगला भाजून घ्यायचा. जेवढा जास्त कांदा भाजून घेईल तेवढा छान लागतो पास्ता. मीडियम गॅसवर असं कांदा भाजून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे मी भाजून घेतलेला आहे. आता आता आपण बारीक टोमॅटो जे चिरलेले होते ते ॲड करून एकदा मिक्स करून घ्यायचं. हे पाच ते दहा मिनटं आपण भाजून घ्यायचं चांगलं. हे बघा चांगलं भाजलेलं आहे. आता मी यात एक अर्धा चमचा हळद टाकणार आहे. हे मिक्स करून घ्यायचं आणि एक दोन ते तीन मिनटं चांगलं भाजून घ्यायचं. बघू शकता चांगलं भाजलेलं आहे. आता आपण ह्यात आपण जो पास्ता शिजवून घेतलेला होता तो ॲड करणार आहोत. मग पास्ता ह्यात टाकून सर्व एकजीव करून घ्यायचं. मग हे सर्व मिक्स करून घ्यायचं मीडियम गॅसवर. बघू शकता छान झालेला आहे पास्ता. आणि आता वरून पास्ता मसाला आपण टाकायचा आहे. पास्ता मसाला नसेल तर मॅगी मसाला टाकला तरी चालेल. मॅगी मसाल्याने पण खूप छान होते रेसिपी. बघा पास्ता मसाल्याचे मी दोन पॅकेट आणलेले आहेत. हे वरून टाकून मिक्स करून घ्यायचं. हा मसाला टाकला तरच टेस्ट येते, मसाला नसेल तर टेस्ट लागत नाही. त्यामुळे पास्ता मसाला किंवा मॅगी मसाला दोन्ही कुठलंही टाकू शकता. मग पास्ता तयार झालेला आहे आपला. आणि वरून आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ पण जास्त टाकायचं नाही कारण की मसाल्यात असतं मीठ. आता मी बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, ती वरून टाकलेली आहे. रेसिपी नक्की ट्राय करा तुम्ही पण, अगदी सोप्या पद्धतीने केलेली आहे. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.